यानंतर वळूयात पुढच्या बातमीकडे. कबरीच्या वादानंतर एनआयए पथक हे छत्रपती Sambhajinagarमध्ये दाखल झाले. खुलताबाद परिसराची पाहणी करत असल्याची सूत्रांची माहिती आहे. परभणीतील हालचालींवरही पथक लक्ष ठेवणार आहे. मराठवाड्यात तणाव निर्माण होण्याची शक्यता आहे. नागपूर हिंसाचारानंतर यंत्रणांची खबरदारी सध्या सुरू आहे. औरंगजेब कबरीवरून सुरू असलेल्या वादामुळे नागपुरात दंगल झाली. मराठवाड्यातही तणाव निर्माण होण्याची चिन्ह आहेत. त्यामुळे राष्ट्रीय तपास यंत्रणा म्हणजेच एनआयएचं दिल्लीचं एक पथक आता बुधवारी छत्रपती Sambhajinagarमध्ये दाखल झालंय. परभणी, जालना, नांदेड या ठिकाणी देखील पथक गेलंय. तर औरंगजेबाच्या ज्या कबरीवरून वाद सुरू आहे त्याचा इतिहास पाहूयात. औरंगजेबाची कबर खुलताबादमध्ये, जे छत्रपती Sambhajinagar पासून 25 किलोमीटर दूरवर आहे. औरंगजेबाचं 1707 मध्ये नगरच्या भिंगारमध्ये निधन झालं. औरंगजेबाला त्याच्या इच्छेनुसार गुरु सय्यद झैनुद्दीन सिराजींच्या कबरी शेजारी दफन केलं. लॉर्ड कर्झननं औरंगजेबाच्या थडग्याची डागडुजी केल्याचं ऐतिहासिक पर्यटन स्थळांचा संरक्षित स्थळांच्या यादीत औरंगजेबाच्या कबरीचाही समावेश आहे. कबरीचं संपूर्ण नियंत्रण आणि संचलन हे पुरातत्व खात्याकडे आहे.